मी Madhuri Rangari स्वागत करते आपल्या सर्वांचे आपलं यूट्यूब चॅनल Madhuri Rangari व्लॉग्समध्ये. तर आज मी आपल्यासाठी एक खास रेसिपी घेऊन आलेली आहे. आज मी आपल्याला दाखवणार आहे एक स्पेशल रेसिपी. तर त्याच्यासाठी सर्वात आधी कांदा भाजून घेते मी. सगळ्यात आधी गॅसवर कांदा भाजून घेते आणि तोपर्यंत आपण तयारी करूया रेसिपीची. तर मी बनवणार आहे आज सुरण. हे बघा, surnachi bhaji एकदम वाळलेला सुरण आहे. याला मी चांगलं व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे आणि हे आहे चिंचेचे पाला. तर आधी याला चिंचेच्या पानामध्ये व्यवस्थित गुंडाळून कुकरमध्ये दोन शिट्ट्या येईपर्यंत शिजवून घेते. याला मी आधी चिंचेच्या पानामध्ये शिजवून घेते. आधी चिंचेचे पानं ठेवते खाली, वरती सुरण सुरणाचे सगळे छोटे छोटे तुकडे पण याच्यात टाकून देते. आणि याला चिंचेच्या पानामध्ये किंवा मग आपले पेरूचे पानं असतात त्याच्यामध्ये शिजवलं तर बरं असते. तर चिंचेची पानं मला मिळाली म्हणून मी चिंचेच्या पानामध्ये शिजवत आहे, नाहीतर पेरूच्या पानामध्ये जरी शिजवलं तरी पण छान होते. थोडंसं पाणी टाकूया. दोन शिट्टी आले की हे व्यवस्थित शिजून जाईल. हे एकदम वाळलेलं आहे. हे बघा, आता कांदे वगैरे जे भाजलेले होते कांदे भाजून झालेत. अद्रक लसूण पण भाजलेलं आहे. तर कांदे, अद्रक लसूण, खोबरा किस, जिरा आणि तांदूळ हे सगळं आता पाट्यावरती वाटून घेते. व्यवस्थित त्याचे पेस्ट बनवते पाट्यावर वाटून. पाट्यावरच्या वाटणाची चव वेगळीच येते, छान चव लागते.
हा बघा, आता सुरण व्यवस्थित शिजलेलं आहे. हे बघा, आपण चम्मच टाकलं तर पूर्ण चम्मच याच्यामध्ये गेला. तर याला बाहेर काढू. हे बघा, सुरण व्यवस्थित शिजलेलं आहे. आता याचे जे वरचे हे आवरण असते हे काढून घ्यायचे असते. एकदम जाड टरफल आहे याच्या, पण आतमधून छान शिजलेलं आहे बघा. नाहीतर भाजी बनवताना एकदमच जास्त पिठासारखं होईल, म्हणून याला एकदम असं नाही करायचे आहे, आपल्याला तुकडे तुकडे ठेवायचे. तर याच्या आधी वरचे टरफल काढून घेते व्यवस्थितपणे. मस्त शिजलेलं आहे, खूपच जास्त जाड टरफल आहे याच्या. बघा, असं याचे पूर्ण टरफल काढावं लागते आणि हे शिजलं की आपोआप बरोबर टरफल याचे निघून जातो, जास्त काही मेहनत नाही करावं लागत. हे बघा, जेवढं याचं टरफल असलं म्हणजे वरचा निघणारा जो भाग असतो तो आपोआप याच्यापासून वेगळा होतो. असं याला वेगळं साफ करायची काही गरज नाही राहत. शिजलं की हा आपोआप, हा बघा एवढा निघाला याचं सुरण. तर याचे आता आपण याचे मी आता काप करून घेते. जसे आपण आलू काटतो ना तसे याचे काप करायचे, छोटे छोटे. आतपर्यंत पण व्यवस्थित शिजलेलं आहे. याचे काप असे. आणि आता बनवणार आहे surnachi bhaji. तर याच्यासाठी मसाले कोणते वापरायचे ते मी दाखवते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटते ते. बघा, मी बनवत आहे surnachi bhaji. तर सुरणाची भाजीसाठी मसाले मी घेतलेले आहेत. तेजपान हे आहे, का भाजलेला कांदा, अद्रक लसूणची पेस्ट, मिरची पावडर, हळद पावडर, धने पावडर आहे, हा चिकन मसाला, हा घरचा हा काळा मसाला आहे आणि मीठ. आणि आपल्याला सुरण तर आपलं तयारच आहे. तर सर्वात आधी पॅन गरम करायला ठेवते. सर्वात आधी टाकलं तमालपत्र, त्याच्यानंतर कांद्याची पेस्ट, मस्त मसाल्याच्या घमघमाट सुटलाय असा छान, एकदम कडक फोडणी. हा आहे चिकन मसाला. कांद्याची पेस्ट, अद्रक लसूणची पेस्ट वगैरे टाकून झालेली आहे. आता टाकते धने पावडर. धने पावडर टाकून झाल्यानंतर याला व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करू. मसाला मस्त शिजला आहे, छान कलर आलेला आहे मसाल्याचा. आता टाकते लाल तिखट आणि हळद पावडर. जास्त तिखट हवे असेल तर जास्त तिखट टाकू शकता, पण मी मीडियमच बनवते. आणि जो मसाला वाटलेला होता त्या वाटणाचं पाणी आहे, पाट्यावरचा मसाला वाटलेला होता, तर पाट्यावरच्या मसाल्याची तर चवच आणखी खूप भारी येते, छान लागते. हे वेगळं पाणी टाकायची गरज नाही आहे. जे मसाल्याच्या वाटणाचे जे पाणी होतं त्याच्यामध्येच हा मसाला शिजू द्यायचा आहे. व्यवस्थित याला तेल सुटेपर्यंत शिजवून घेते मसाल्याला. आणि आपले सुरण बघा मस्त तुकडे झालेले आहेत, छान तुकडे झालेले आहेत त्याचे स्क्वेअर क्यूब्स.
हे बघा, मसाला छान मस्त शिजलेला आहे, तेल पण सुटलेले आहे भाजीला, म्हणजेच आपला मसाला शिजून तयार आहे. आता याच्यामध्ये सुरण टाकते. हे बघा, सुरणाचे जे तुकडे करून ठेवलेले ते टाकते मी. आणि या चिंचेच्या पाण्यामध्ये शिजवलेलं होतं, तर आता याच्याने गळा काही खाजवणार नाही, नाहीतर जर असंच शिजवलं याला तर गळा खाजवतो, म्हणून आंबट वस्तू काहीतरी पाहिजे किंवा मग आमचूर पावडर किंवा मग जर पेरूची पानं असले तर त्याच्यामध्ये आधी याला उकडून घ्यावं लागते, म्हणजे मग गळा नाही खाजवत. हे आहे एक surnachi bhaji बनवण्याची साधी सोपी ट्रिक. तर surnachi bhaji व्यवस्थित बनते आणि छान टेस्टी लागते, मस्त एकदम. मटनची भाजी जशी बनते तशीच ही भाजीची चव येते. एकदा नक्की करून बघा. याला असंच मसाल्यामध्ये व्यवस्थित शिजवून घेते आणि मग आपण रस्स्यासाठी थोडंसं पाणी टाकणार. टमाटर नाही टाकत म्हणून याच्यामध्ये आता ॲड करते टमाटर. छान पिकलेले टमाटर आहेत, तर दोन छोट्या साईजचे दोन टमाटर टाकते. टमाटर हे टाकल्यानंतरच टाकायचे असतात, कारण टमाटर जर आधी शिजवले तर ते टमाटर पूर्ण एकदम मॅश होऊन जाते. याच्यामध्ये टमाटर पण आपल्याला दिसायला हवे, म्हणून टमाटर सुरण टाकल्यानंतर टाकायचे, म्हणजे ते सुरणाबरोबर शिजतं. हे बघा, तयार झाली आपली surnachi bhaji. छान मस्त मस्त कलर आलेला आहे. आता टेस्ट करून बघूया की कशी लागते. सोबत सॅलड.
तयार आहे आपली surnachi bhaji. मस्त झाली एकदम छान टेस्टी आणि गळा पण बिलकुल नाही खाजवत आहे, कारण चिंचेच्या पाण्यात शिजवलेलं होतं त्याच्यामुळे.